पंढरपूर शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेची लगातार धडाकेबाज दमदार कामगिरी. पंढरपूर शहरामध्ये कमरेला पिस्टल लावून फिरणाऱ्यास घेतले ताब्यात. दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी पंढरपूर गुन्हे प्रकटीकरण पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार जुना दगडी पुलाजवळ नवीन पुलाच्या खाली गाळा क्रमांक 3 मध्ये एक इसम संशयितपणे वावरताना दिसला. त्यास पोलीस पथक पकडण्यास जात असताना तो पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यास पोलिसांनी गराडा घालून जागीच पकडले. पकडलेल्या इसमास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं आपले नाव लखन चंद्रकांत ननवरे, वय वर्ष 35, राहणार अंबाबाई पटांगण, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असं असल्याचं सांगितलंय. पकडलेल्या इसमाच्या अंगझडतीमध्ये कमरेच्या उजव्या बाजूस एक लोखंडी देशी बनावटीचं पिस्टल मॅगझिनसह मिळाले. पकडलेल्या इसमास पिस्टल वापरण्याचा परवानाबाबत विचारले असता त्यानं नसल्याचं सांगितल्यानं त्यास पंढरपूर शहर पोलीस ठाण्यास आणून पंढरपूर शहर पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर 116/2025, भारतीय हत्यार कायदा 1959चे कलम 3 व 25 प्रमाणे व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे फिर्याद दाखल केली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग डॉक्टर अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, पोसई राजेश गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार शरद कदम, सहाय्यक पोलीस फौजदार कल्याण ढवणे, पोलीस हवालदार सिरमा गोडसे, पोलीस हवालदार सूरज हेंबाडे, पोलीस हवालदार प्रसाद औटी, पोलीस हवालदार सचिन हेंबाडे, पोलीस हवालदार विठ्ठल विभुते, पोलीस शिपाई शहाजी मंडले, पोलीस शिपाई समाधान माने, police constable Bajrang Bichukale, police constable Nilesh Kamble तसेच सायबर शाखा सोलापूर ग्रामीणचे पोलीस शिपाई रतन जाधव यांनी केली.